सर्व दत्त परिवारास साष्टांग प्रणिपात. शुभ गुरुवार, शुभ प्रभात. दत्त माझा मी दत्ताचा. रचना श्री गुरु दत्त चरणी अर्पण. तत्पूर्वी चॅनल आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करावे. माऊलींनो, आपण सर्वांनी त्या परमेश्वराची, त्या ब्रह्मांड नायकाची भक्ती करताना आपली भक्ती कशी असावी आणि भक्त कसा असावा याबद्दल आपण आज या भागामध्ये बघणार आहोत. तर मनुष्याने भगवंताची भक्ती करताना त्याच्या आयुष्यामध्ये त्याने अगदी त्या नितळ पाण्यासारखं त्याचं आयुष्य असावं. ज्याप्रमाणे एखादा शेतकरी हा शेतामध्ये पाण्याला ज्याप्रमाणे वाट करून देतो त्या वाटेनं ते पाणी अगदी शांततेनं जातं, त्याचप्रमाणे आपण परमेश्वराची, परमेश्वराने किंवा आपल्या सद्गुरूंनी आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला जी माणसांशी आपण ज्या माणसांशी आपण भेटलेलो आहोत किंवा आपल्या आयुष्यामध्ये जी परिस्थिती आहे ती जी परिस्थिती आहेत किंवा ती जी माणसं आहेत ती केवळ भगवंताची इच्छा समजून त्यांना आपण समजून घेऊन आपण आपलं कर्तव्य करत राहावं. आणि हे ज्या मनुष्याला कळलं, ज्याला हे ज्ञान झालं, तोच कर्मयोगी बनला असं म्हणता येईल. आणि ज्याला अशा प्रकारे समर्पण करता येईल तोच परमेश्वराचा अनन्य भक्तही बनेल. आता ज्याप्रमाणे तो शेतकरी त्या पाण्याला जिकडे नेईल तिकडे ते पाणी जातं आणि ते सुद्धा बघा अगदी शांततेत, निवांतपणे. त्याचप्रमाणे या परमेश्वर रूपी माळ्यावरती आपण आपल्या आयुष्याचा सर्व भार सोपवून द्यावा आणि आपण आपले जे कर्म करत आहोत ते अगदी निवांतपणे करावे. आणि यासाठी मात्र मनुष्याला त्याच्या मनाची जबरदस्त तयारी करावी लागते. ज्याप्रमाणे पाणी हे स्वतःचा मीपणा दूर सारून त्याचे कर्तव्य करत असते, त्याचप्रमाणे आपल्याला आपल्या मनातील अहंकार, आपल्या मनातील मीपणा काढून टाकून आपण आपले कर्म करावे. आणि ही सगळी साधना जी आहे ही अहंकार दूर करण्यासाठीच तर असते. त्याचे एक आपण सुंदर उदाहरण पाहणार आहोत, ते म्हणजे असे की एकदा काय झाले, एका शिष्याने त्यांच्या गुरूंना ज्ञान मागितले, भक्ती मागितले. त्यावेळेला त्या गुरूंनी त्याच्या शिष्याला सांगितलं की तू एक काम कर, तू एक वर्षभर वनवास भोगून उपासना कर आणि नंतरच माझ्याकडे परत ये. वर्षभर तो शिष्य वनामध्ये राहून साधना करू लागला आणि जेव्हा वर्ष पूर्ण झाले त्यावेळेला तो त्यांच्या गुरुकडे वापस आला. त्याने दारावरती थाप मारली. त्यावेळेला त्या शिष्याच्या गुरूंनी विचारलं, कोण आहे? तो शिष्य बाहेरूनच म्हणाला की गुरुवर्य, मी आहे.
हे ऐकल्यानंतर त्या शिष्याचे गुरु म्हणाले की बाळा, तुझी साधना काही अजून पूर्णत्वाला गेली नाही बरं का. तुझ्यातला मी हा शाबूत आहे, त्यामुळे तू एक काम कर, आणखीन एक वर्षभर साधना कर आणि नंतरच माझ्याजवळ ये. आपल्या सद्गुरूंचे म्हणणे ऐकून तो साधक पुन्हा निघून गेला. त्याने वर्षभर चिंतन मनन कर केले, साधना केली आणि तो पुन्हा त्या त्यांच्या सद्गुरूंच्या आश्रमामध्ये आला आणि त्या शिष्याने परत सद्गुरूंच्या जी काही रूम होती त्या रूम रूमच्या दारावरती त्यांनी पुन्हा थाप दिली. त्यावेळेला गुरूंनी विचारलं, कोण आहे? त्यावेळेला तो शिष्य बाहेरून म्हणला, गुरुवर्य तुम्ही आहात. यावर ते साधू म्हणाले की बाळा, तुझी अजूनही साधना काही पूर्ण झालेली दिसत नाहीये, ती जराशी शिल्लकच राहिलीये, कारण की तू आहे म्हणजेच मी आहे. तेव्हा तू काय कर की आणखी एक वर्षभर साधना कर आणि मगच माझ्याकडे पुन्हा ये. आता पुन्हा तेच, पुन्हा वर्षभर तो शिष्य वनामध्ये गेला, त्याने साधना केली आणि यावेळेला जेव्हा तो परत आला त्यावेळेला त्यांनी दारावरती थाप दिली. तेव्हा नेहमीप्रमाणे गुरूंनी विचारले कोण आहे? त्यावेळेला बाहेरून काही उत्तर आले नाही, म्हणून गुरूंनी दार उघडलं आणि पाहिले तर त्यांचा शिष्य बाहेर उभा होता. त्यावेळेला गुरु त्याला म्हणाले की तू पण नाही आणि मी पण नाही, म्हणजे कुणीतरी आहे, पण असा द्वैतभाव अजूनही आहेच की. तेव्हा तू एक काम कर, पुन्हा परत जा आणि अजून एक वर्षभर साधना कर आणि मगच माझ्याकडे ये. आता मात्र शिष्य जेव्हा साधना करायला गेला तेव्हा साधना करता करता त्याच्या साधनेला चांगलीच धार चढली आणि वर्ष पूर्ण झालं. एक वर्ष निघूनही गेलं तरी तो काही सद्गुरूंना भेटायला पुन्हा वापस आलाच नाही. याचाच अर्थ मी तूपणाची बोळवण ही खऱ्या अर्थाने झाली होती. आता भक्ताला ज्याप्रमाणे भगवंताच्या कृपेचा निजध्यास लागतो ना, त्याहीपेक्षा जास्त त्या परमेश्वराला भक्ताच्या दर्शनाची उत्कंठा लागते. आणि अशा वेळेला परमेश्वर हा त्याच्या भक्तावर पूर्ण कृपा केल्याशिवाय राहत नाही. त्यावेळेला स्वतः ते सद्गुरूच त्या त्यांच्या भक्ताला भेटायला गेले. तर अशा प्रकारे अशा प्रकारे भक्ताने भगवंताची स्वतःच्या मनातील अहंकार मीपणा बाजूला सारून जेव्हा अनन्यतेने तो परमेश्वराची साधना करतो त्यावेळेला त्याला परमेश्वराची प्राप्ती नक्कीच होते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. श्री स्वामी समर्थ.